हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर इथं आज माझी शुक्रवारची देवपूजा छान झालेली आहे. तर आज उंबरठाले पण नाही जमलं, पण देवपूजा छान झालेली. त्याच्यानंतर कपडे वगैरे सगळे धुतले आणि सकाळी लवकर जेवलेलं, जा जास्त जेवण नव्हतं झालं, तर त्यामुळे थोडीशी आज दुपारी भूक झाली, भूक लागलेली. तर मग म्हणून काय बनवायचं, तर मॅगी बनवते इथं. तर इथंही इप्पी नूडल्स आहेत मॅगी, तर ती बनवते मी. तर त्याची recipe तुमच्यासोबत शेअर करते इथं मी आज. तर ह्याच्यामध्ये मी बटाटा आणि थोडंसं वाटाणा टाकणार आहे. कांदा वगैरे टाकत नाही किंवा मिरची वगैरेही टाकत नाही, कारण थोडंसं ते इप्पीचा मसाला जो असतो तर तो तिखट असतो, त्यामुळं त्याच्यामध्ये दुसरं काही एक्स्ट्रा टाकायचंच नाही आहे. फक्त एवढ्यामध्येच मी मॅगी बनवते आणि छान होते. तर आता इथं तेल गरम करत व्यवस्थित गरम केले आणि आता ह्याच्यामध्ये लगेच बटाटा स्वच्छ धुवून कट करून घेतला हा, तर तो आता टाकते ह्याच्यामध्ये. आणि थोडंसं किंचितसं मीठ पाहिजे असेल तर टाकायचं, मी कधी कधी टाकतच नाही, कारण त्याच्या मसाल्यामध्ये खूप मीठ असतं. मॅगीच्या मसाल्यामध्ये थोडं जरा वरतून टाकावं लागतं, पण ह्याच्यात काही जास्त टाकायला लागत नाही. तर वाटाणा पण लगेचच आता टाकलं आहे मी, म्हणजे तो व्यवस्थित छान भाजायला. तर आधी तुम्हाला जर ह्याच्यात कुठल्या अजून भाज्या टाकायच्या असतील तर टाकू शकता, पण थोड्याशा भाज्या आहेत ते जास्त वेळ असं फ्राय करायच्या. छान असं फ्राय झालं की मग ह्याच्यामध्ये थोडासा जो मसाला आहे आपला तर तो लगेच टाकून घ्यायचा आणि हलवला की लगेच त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, कारण मसाला लगेच करपतो, त्यामुळे पटकन पाणी टाकून घ्यायचं. पाणी छान असं उकळलं की तुम्हाला जशी मॅगी टाकायची तर तशी टाकू शकता. जर तुम्हाला पूर्ण नूडल्स हवे असतील अशा लांब तर त्या तसेच टाकायचे, नाहीतर असे थोडेसे बारीक करून टाकायचे. तर छान आता इथं लगेच टाकलेत आणि लगेच मिक्स करून घ्यायचं. पाच मिनटं असं व्यवस्थित झाकण ठेवून शिजून घेतले. तर आता मॅगी तयार आहे आणि खूप छान लागते. तर मग त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी खाल्ली आणि दिसतानाही बघा किती छान अशी दिसते, खूप छान दिसते आणि खातानाही खूप छान टेस्ट लागते त्याची. तर आता लगेच मग खाल्ल्यानंतर सगळं झाडू वगैरे मारून घेतलं, बाकीचं बाहेरचं सगळं आवरलं आणि आता सगळी स्वयंपाकाची तयारी चालू आहे संध्याकाळची. तर सगळ्यात आधी इथं आता भात धुवून ठेवते मी. तर भात धुवून ठेवणार आहे आणि आज काही वरण वगैरे नाही बनवणार आहे, कारण थोडंसं ताक जे उरलेलं होतं तर त्याची आता कढी बनवायची आहे, म्हणजे ती संपवून टाकता येईल फायनली. तर त्यासाठी आता कढी बनवते आणि मला भात आणि कढी खायला खूप आवडते, किंवा कशासोबतही भाकरीसोबत वगैरे, तर विहीलाही आवडते. शक्यतो तिच्या आणि माझ्या टेस्ट ज्या आहेत तर त्या नॉर्मल सेमच आहेत, तर त्यामुळं म्हणजे मी काही बनवलं तर दोघी नाही होतं, त्यामुळं मग शक्यतो बनवते मी, तिला पण आवडतं ते. तर आता इथं कढी पण बनवते. माझा चहाही झाला आहे, तर चहा पण आता गाळून ठेवला आहे. आता काम करत स्वयंपाक करतच कधी कधी उशीर झाला तर घ्यावं लागतं. तर आज मला जायचं होतं गिरणीत, म्हणजे आटा चक्कीत दळण दळायला, तर त्यासाठी माझी थोडी तयारी लवकर चाललेली आणि विहीचे पप्पा नेमके आज उशीर आले, त्यामुळे त्या दोघींना बघत बघत स्वयंपाक करावा लागतो आहे. आणि आज तो दोन दिवस झाले स्वयंपाक थोडा लवकर करत होते, आज नेमका स्वयंपाक करायला पण चालू करायला पण उशीर झाला, कारण मॅगी वगैरे बनवलेली तर उशिरा बनवलेली पाच वाजता वगैरे, त्यामुळं. तर आता इथं कढीला फोडणी देऊन घेते.
त्याच्यानंतर मग चहा घेतला आणि सकाळी मी तांदूळ आणि थोडीशी डाळ उडदाची भिजत घातलेली इडलीसाठी, तर तेच आता वाटण लवकर बारीक करून घेते, कारण मग पाण्याचं फिल्टर वगैरे ऑन करावं लागतो, मग एका स्विचमध्ये इथं दोन्ही होत कनेक्शन आहे त्यामुळं. तर पटकन आता हे लगेच बारीक करून घेते, म्हणजे थोडंसं भिजायलाही लवकर होईल. जरी सकाळी लवकर इडल्या बनवल्या तरी पटकन छान फुगलेलं असेल पीठ. तर आता व्यवस्थित इथं पीठ बनवून घेतलं आणि मग त्याच्यानंतर इथं बेसन भिजवून ठेवते. तर बेसन बेसनच्या पोळ्या बनवणार आहे इकडं, आमच्या इकडं तर तसंच म्हणतात. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं, काही काही ठिकाणी तर वेगवेगळी नावं आहेत. तर त्यासाठी आता बेसन इथं भिजवते. ह्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला, हळद, थोडासा धनिया पावडर आणि थोडंसं लाल तिखट टाकलं आहे, थोडं मीठ, ओवा क्रश करून असं हातानेच टाकलं आहे आणि थोडासा एकदम सोडा. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून टाकलं आहे. ह्याच्यामध्ये कोथिंबीरही टाकले, फक्त कांदा वगैरे टाकत नाही, कारण फक्त बेसनचं जेव्हा आपण करतो तर एकदम पातळ अशी छान पोळी बनते. तर त्यासाठी आता हे व्यवस्थित अर्धा तास तरी आधी भिजून घ्यायचं. अर्धा तास नाही जमलं तर ॲटलिस्ट पंधरा मिनटं तरी व्यवस्थित छान भिजू द्यायचं. तर आता हे बारे मिक्स करून व्यवस्थित ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेते आणि व्यवस्थित हे भिजल. आज सुक्या भाजीमध्ये दुसरं काही बनवणार आहे का, बनवणार नाही आहे. कढी तर बनली आहे ना, आता हे बेसन, तर त्यामुळं मग हे दोन्ही होऊन जाईल. त्यासाठी मग तीही तयारी व्यवस्थित झाली. त्याच्यानंतर मग लगेच आता ओटा साफ करून इथं भाकरी टाकून घेते. भात तर ऑलरेडी शिजत आला आहे, म्हणजे स्वयंपाक पूर्णपणे पटकन होईल. तर मला पीठ जे पाहिजे होतं तर ते पापडासाठी हवं आहे, तर त्यासाठी मग मी सकाळी पण कामावरून गेलेले आमच्या इथं खाली बिल्डिंगच्या इथं, तर इथंच आहे आटाचक्की, पण ती इथली बंद आहे, तर त्यामुळे थोडंसं लांब जावं लागतं आहे. मग म्हणून इथं स रात्री सगळा स्वयंपाक साडेआठपर्यंत आवरला मी आणि भाकरी वगैरे टाकल्यानंतर मग लगेच इथून गेले, एकटीच गेलेले. तर एक दहा मिनटाच्या अंतरावर आहे, तर चालत गेल्यानंतर इथं आटा चक्कीमध्ये आता इथं ठेवलं मी पीठ. बरोबर पावणे नऊ वाजलेले. आणि इथं बघा जो ट्रक आहे तर ते ट्रकचं आहे ना पूर्ण तोंडच आहे, ते पूर्ण असं ए पुढंच आलेलं. खूप मोठाच ॲक्सिडेंट होता, म्हणजे ट्रक चालूच होता आणि त्याच्यातच ते पुढं आलेलं. तर नशीब त्या ड्रायव्हरला काही झालं नाही. तर त्याच्यानंतर मग मी आले घरी, पीठ मिळालं मला, दोन किलो उडदाची डाळ होती, तर मी ती दळून आणले. पापड recipe मी तुम्हाला शेअर करेनच. तर इथं आता छान बेसन पण बनवून घेते. तोच भाकरीचा तवा होता, तर त्याच्याच त्याच तव्यावरती आता मी बनवून घेते. आणि आता हे सगळं झाल्यानंतर मग बेसन झाल्यानंतर लगेच मग विहीच्या पप्पांना मग मी जेवायला वाढलं आणि तोपर्यंत पाणी आलं, त्यामुळं मग पाणी वगैरे भरलं मी. आणि मागे एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की मी चटई बनवते, जी जुनी चटई होती खराब झालेली, तर त्याच्यापासूनच नवीन बनवते. तर आपण बघा जेवताना असं प्रत्येकासाठी छोटी छोटी एक म्हणजे प्रत्येकाला एका माणसाला बसण्यासारखी अशी छोटी चटई असते, तर तशा प्र पद्धतीनं मी अशा बनवल्यात कट करून. एका चटईच्या पूर्ण सहा अशा झाल्यात, तर ह्याच तुम्हाला दाखवायच्या होत्या. तर फायनली त्या आज शिवून झाल्यात. तर एक एक अशा मी पूर्ण ह्या धुवायच्या पण होत्या, आता पाणी आले तर मग त्यासाठीच मग मी इथं दाखवते. आणि जर आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.